शेवटच्या दिवशी प्रचाराच्या जल्लोषात रॅली निघालेली आहे. एक उत्साह पाहायला मिळतोय. अनेक कार्यकर्ते, सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत. काय आपली प्रतिक्रिया?
पहिल्या दिवसापासून तर आजचा सेकंड लास्ट दिवस, हा उत्साह असा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि हा उत्साह बघून या ठिकाणी महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेना पक्ष, काँग्रेस, RPI secular, communist आणि विविध कुणबी सेना, सर्व महाविकास आघाडी घटक हे मोठ्या संख्येने रोज रॅलीमध्ये या ठिकाणी सहभागी होतात. आणि आजही आपण या ठिकाणी बघितलं असेल की शहापूर शहराची रॅली निघाली, ती एकदम जल्लोषात, जशी काही विजयाची मिरवणूक निघालेली आहे. आणि म्हणूनच जनतेमध्ये, मतदारसंघामध्ये काम करत असताना जनतेमध्ये उत्साह मतदानासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मतदान करण्यासाठी मतदार उत्सुक आहे. तो येत्या 20 तारखेला मतपेटीत बहुमतांच्या मताने ते मतपेटीत बंदिस्त मतदान होईल असा विश्वास या ठिकाणी वाटतो.
सामाजिक कार्यकर्ते बबनदादा हरणे यांनी आज मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये असंख्य शेतकरी किंवा तालुक्यातील त्यांचे समाज, त्यांचे समर्थक आले होते आणि त्यांनी आज घोषणा केली, त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला पाठिंबा मिळाला आहे. काय वाटतंय?
मागील 5 वर्षात बबनदादा हरणे यांनी जे काही विषय ठेवले होते की तालुक्याच्या हिताचे, म्हणजे कृषी क्षेत्रात असतील, रोजगाराच्या क्षेत्रातले असतील, परंतु 5 वर्षात कुठल्याही विषयाचे अपेक्षा या ठिकाणी पूर्ण झाली नाही. त्यांचे सर्व अपेक्षा भंग आत्ताच्या लोकप्रतिनिधीकडून झालेले आहेत. त्यांना विश्वास आहे की हे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पांडुरंग बरोराच योग्य उमेदवार आहे म्हणून आज त्यांनी पाठिंबा दिला आहे. मी त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नक्कीच त्यांच्या या पाठिंब्याने मताधिक्य अधिकचं वाढेल.